जामखेडमध्ये ड्रग्ज रॅकेटवर पोलिसांचा मोठा प्रहार, एमडीसह आरोपी जेरबंद, 2,23,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. अहिल्यानगर जिल्ह्यात अंमली पदार्थांविरोधात पोलिसांची मोठी कारवाई करण्यात आली आहे. जामखेड येथे एमडी अर्थात मॅफेड्रॉन अंमली पदार्थ विक्रीसाठी आणणाऱ्या आरोपीला अटक करण्यात आली असून 2,23,400 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. माननीय श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक, अहिल्यानगर यांच्या आदेशानुसार जिल्ह्यात अंमली पदार्थांविरोधात विशेष मोहीम राबविण्यात येत आहे. त्यानुसार अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्सचे नोडल अधिकारी तथा पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी, स्थानिक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने कारवाई केली. या पथकात उप पोलीस निरीक्षक समीर अभंग तसेच पोलीस अंमलदार हृदय घोडके, संतोष खैरे, दीपक घाटकर, गणेश लबडे, राहुल द्वारके, लक्ष्मण खोकले, फुरकान शेख, बिरपा करमल, श्यामसुंदर जाधव, भीमराज खरसे, राहुल डोके, भाऊसाहेब काळे, अमोल कोतकर, सुनील मालणकर, चालक अरुण मोरे व उमाकांत गावडे यांचा समावेश होता. गुप्त माहितीच्या आधारे जामखेड कर्जत रोडवरील वैशाली वूड फर्निचर दुकानासमोर सापळा रचण्यात आला. ही कारवाई जामखेड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दशरथ चौधरी, पोलीस अंमलदार देविदास पळसे आणि एम. टी. मिसाळ यांच्या मदतीने करण्यात आली. आरोपीचे नाव मंगेश हिरामन पवार, वय 30 वर्षे, राहणार कान्होपात्रानगर, जामखेड. संशयित आरोपीला काळ्या रंगाच्या मोटारसायकलवरून येताना ताब्यात घेण्यात आले. झडतीदरम्यान त्याच्याकडून 6.17 ग्रॅम मॅफेड्रॉन एमडी अंमली पदार्थ जप्त करण्यात आला. आरोपीने हा अंमली पदार्थ मकसूद बागवान, राहणार करमाळा, जिल्हा सोलापूर, सध्या फरार, याच्याकडून आणल्याची कबुली दिली आहे. जप्त केलेला मुद्देमाल: एमडी अंमली पदार्थ वजा 1,23,400 रुपये, मोटारसायकल वजा 1 लाख रुपये, एकूण मुद्देमाल वजा 2,23,400 रुपये. या प्रकरणी जामखेड पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 83/2026 अन्वये गुंगीकारक औषधी द्रव्ये आणि मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ कायदा 1985 अंतर्गत कलम 8 क 21 ब प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास जामखेड पोलीस स्टेशन करीत आहे. ही कारवाई माननीय श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक, अहिल्यानगर व माननीय श्री प्रवीणचंद लोखंडे, उपविभागीय पोलीस अधिकारी, कर्जत विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा व जामखेड पोलीस स्टेशनच्या पथकाने संयुक्तरित्या पार पाडली आहे. अंमली पदार्थांविरोधातील कारवाई पुढेही सुरू राहणार असल्याचा इशारा पोलिसांनी दिला आहे. लोकन्याय मराठी न्यूज चॅनलसाठी राजेंद्र सूर्यवंशी.